त्या जे मथारापणाला एक मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको गरीबात दंगली लावू नको तू हा उपोषणाच्या पुढे उपोषणा बसायला लावून दंगली घडून आणू नको आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही आंतरवाडी तराठी मध्ये जो होता, त्या लाठीचार नंतर जरांगी जे आहे ते पळून गेला होता आणि त्यानंतर रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी त्याला त्या ठिकाणी आणून बसवता असा खळबळजनक दावा जो आहे तो छगन भुजबळ यांनी केलेला आहे आलच कधी कुठे गेल तर काय म्हण तो महात्माच पाहिजे होता एखादा लिंबू काप अंगारा लावणार लय चमत्कारिक बाबा आहे ते चमत्कारिक बाबा लय कळत आहे चमत्कारिक बाबा आहे अरे बाबा आणि बाबा दिसतोय दाढी ते सध्या बाबा लगे टिळा लाव थोडासा एक नसतो की तो असा असं असं इकडून इकडून असतो अरे बाबा तपासण्याला आता आता लागत आहे गिरायक त्याला बरं आता आता गिरायक लागलं त्याला लय अंतर ज्ञानी त्याला लय कळत असलं फक्त एक ध्यानात होई दंगली घडून येऊ देऊ नको हा तो स्वप्न पूर्ण करू नको गरीब ओबीसी मराठी अंगावर घालू नको ध्यानात राहू दे मथरपणाला पापाचा डाग लावून घेऊ नको ध्यानात राहू दे बाकीचं बोल तुला काय बोलायचं ह्या डोक्यात जे मथारपणाला एक जी मस्ती आलेली ना ती फक्त येऊन देऊ नको गरिबात दंगली लावू नको तू हा उपोषणाच्या पुढे उपोषण बसायला लावून दंगली घडून आणू नको आमचं आणि त्यांचं कसलंच वैर नाही पाप मात्र तू करू नको एवढं ध्यानात राहू हो तू पाप करू नको विनाकारण कारण ज्यांच्या मुळे ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही ते लोक तो मराठ्यांच्या अंगावर घालू नको आणि त्यांना पण माझी विनंती आहे तुम्ही फुकट इकत भांडण त्याच्यामुळे घेऊ नका तुमचं आमचं काय नाहीये तुमचे आमचे ताट एक गोर गरिबाच्या उगच उगत छगन भुजबळ मारा मारा आहे आणि छगन भुजबळ मातारा पणाला तू हे काम करू नको हा तू शेवटी बुद्धीचा वापर कर तुझ्या वयाचा विचार कर तू गोर गरिबा तू बंगल्यात दडून बसशील तू येशीत बसशील गोरगरीबांना भोगावं लागतंय आम्हाला गरीब मराठ्याला गरीब ओबीसीला तू आमच्यात वाद लावायचं फडणवीस ऐकून बंद कर एवढं मात्र ध्यानात ठेवतो हो बाकीचं मी बघतो कोण कुठं गेलता आणि कोण कुठं होता आणि कोणी आणून बसले काय सरकार हाय फडणीस जवळ फडवणीस करीन चौकशी दादा या लाठीचार शरद पवार यांना कल्पना नव्हती मात्र रोहित पवार आणि राजेश टोपे यांना त्या ठिकाणी बोलून घेतली शरद पवार सर्ना मला बाद घ्या चौकशी डंगर झाला सर मथर्या माणसाने असं बोलल्यावर परत लोक म्हणतात वयाच भान ठेवून बोललं पाहिजे अं वय असणाऱ्या मथर्याला वयाप्रमाणे मग त्यांनी डोक्या लावून बोललं पाहिजे ना कुठ कसलं बराडत बसायचं परत वय केवढ आपला अनुभव केवढा आपला पक्ष कोणता आपण किती मुरब्बी आहेत आपल्या लेवलच्या राजकारणात कोणी राहिलेत का आता त्याच्या लेवलचे आहेत का आपलं किती ज्येष्ठ तत्व याच तरी डोकं पाहिजे ना त्याला काय बोलतोय काय तुला नुसतं निवडून यासाठी दंगली घडून आणतो का आमच्यात कोणी काय केलं काय नाही सरकारच त्या फडणवीस कडे फडणवीस त्या बाबतीत होशरे तो एकच सांगायची गरज नाही ते चौकशी करीन ना टाक ना माझी मधी म्हणा कोणाला माहित होतं त्याला टक मध्ये सगळ्याला हे छगन भुजबळ ना पुरा कामातून गेलेला माणूस आणि जाता जाता काय करणार हे मारता मारता आता टेकडंच मारायला दे गोर गरिबात सुखात संसार चाललेत मराठ्यांचे येणं हऊ बिशीचे गाव खेळ्यात हे सगळ्याचे संसार मोडून टाकेन कारण भाजपातले काही आमदार फडूनच ऐकून मनाला लागलेत आता की मणिपूरची घटना होणार आहे म्हणजे याचा अर्थ शिक्कामोर्तब झालाय की फडणवीस शंभर टक्के दंगली घडून आणणारे राज्य करायसाठी खुर्ची मिळवण्यासाठी निवडून येण्यासाठी ने तुम्ही दंगली घडून आणणार आंदोलनापुढे आंदोलन फडणवीस आणि छगन भिजवळ पुढे बसवणार आंदोलन मारा मारायला लावणार त्यांच्यात आता मराठा का बसणाऱ्याला बदनाम करून टाकणार <laughs> म्हणजे लोकशाही सुद्धा चालू द्यायची नाही फडणवीसला आणि या छगन भुजबळ काय स्वप्न बघताय खुर्च्यासाठी तुम्ही कशाला गोरगरीबाला संकटात पडायला लागले तुम्ही काय कारण आहेत मराठ्यांचा हक्काचं आरक्षण असून आणि ज्याच्या आरक्षणाला धक्का लागत नाही ते बसणार का फुकट भांडण विकत घ्यायचे का मराठ्यांमुळे मराठा समज तुम्हाला वैर तयार करायचे काय कारण आहे छगन भुजबळच ऐकून ये कारण हे पाप करा करू नको सगन भुजबळ गरिबात दंगली काढवायचे मागात पडेल दोन हजार चोवीस ला